गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन. गणगणगणात बोतेचा जयघोष. 750 किलोमीटरवरचा 33 दिवसाचा प्रवास. 55 वर्षाची वारी परंपरा असणाऱ्या गजानन महाराजांच्या पालखीचे आज सोलापूर जिल्ह्यात भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. सोलापूर जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या हस्ते पुष्पवृष्टी करून गजानन महाराजांच्या पालखीचे स्वागत करण्यात आले. ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत, मुखात गणगणगणात बोतेचा जयघोष करत भक्तिभावाने व अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मार्गक्रमण करणाऱ्या पालखीचे आज उळेगावात मुक्काम असून पहाटे 5 वाजता ही पालखी सोलापूरकडे मार्गस्थ होणार आहे. या पालखीच्या स्वागतासाठी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, सरकारी वकील प्रदीपसिंह रजपूत, पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, तहसीलदार किरण जमदाडे, सुजित नरहरे, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, उळेगावचे सरपंच अंबिका कोळी, उपसरपंच नेताजी खंडागळे, गंगेवाडीचे सरपंच प्रशांत जाधव यांच्यासह कासेगाव परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.